बियर शॉपीच्या शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश केला. तसेच काउंटरमधील दोन लाख रुपये रोख लंपास केल्याची घटना दारव्हा मार्गावरील चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट जवळ घडली. दरम्यान चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बियर शॉपीच्या शटरचे कुलूप आणि लॉकपट्टी तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला. तसेच काउंटरमधील दोन लाख रुपयाची रोकड लंपास केली. ही घटना दोन एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास येथील दारव्हा मार्गावरील चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट परिसरात उघडकीस आली. दिनेश भालचंद्र धात्रक, राहणार दारव्हा रोड, यवतमाळ असे बियर शॉपी फोडून रोकड लंपास करण्यात आलेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. एक एप्रिलला रात्री नेहमीप्रमाणे ते दुकान बंद करून नोकरासह घराकडे परतले. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास परिसरातील सामसुमीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बियर शॉपीच्या शटरचे कुलूप आणि लॉक पट्टी तोडली. त्यानंतर आत प्रवेश करून काउंटरमधील दोन लाखाची रोकड लंपास करीत पसार झाले. दुसऱ्या दिवशी व्यावसायिक धात्रक नेहमीप्रमाणे दुपारी दुकान उघडण्यासाठी आले. यावेळी त्याला दुकानाच्या शटरचे कुलूप आणि लॉकपट्टी तुटलेली दिसली. त्यामुळे संशय आल्याने त्याने आत जाऊन पाहिले तेव्हा काउंटरमधील दोन लाख रुपयाची रोकड बेपत्ता होती. घटनेनंतर त्याने यवतमाळ शहर पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भांदवी तीनशे पाच, तीनशे चौतीस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास शहर पोलीस करीत आहे.